महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाच्या वतीने जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांची बालस्नेही पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. आयोगाच्या अध्यक्षा ॲडव्होकेट सुशीबेन शहा यांनी एका पत्राद्वारे कळवले आहे. उत्कृष्ट जिल्हाधिकारी या नामांकनात छत्रपती संभाजीनगर विभागातून त्यांची निवड करण्यात आल्याचंही कळवण्यात आलं आहे.
महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाच्या वतीने बालस्नेही पुरस्कार 2024 साठी उत्कृष्ट जिल्हाधिकारी या नामांकनात जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांची निवड झाली आहे. सोमवारी दिनांक 3 मार्च रोजी दुपारी 1 वाजता यशवंतराव चव्हाण सेंटर, मुंबई येथे हा पुरस्कार वितरण सोहळा होणार असून त्यासाठी जिल्हाधिकारी स्वामी यांना निमंत्रणही देण्यात आले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे, राज्यमंत्री योगेश कदम, मेघना बोर्डीकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी बालकांच्या हक्कांचे संरक्षण होण्याच्या दृष्टीने त्यांच्या प्रशासकीय कारकिर्दीत राबविलेल्या विविध उपक्रमांच्या यशस्वीतेमुळे त्यांची या पुरस्कारासाठी निवड झाली आहे. शाळा बाह्य मुलांचे सर्वेक्षण करून त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात पुन्हा आणणं, वीटभट्ट्यांवरील कामगारांच्या मुलांच्या शिक्षणासाठी उपाययोजना करणं, बालकामगारांचा शोध घेऊन त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणणे, बालमृत्यूचे प्रमाणही कमी करण्यासाठी प्रभावी उपाययोजना राबविणे, कुपोषण निर्मूलनासाठी दत्तक बालश्रेणी वर्धन योजना राबवून त्यात कुपोषित बालकांचे पालकत्व देण्यात आले. त्यात 4800 बालकांचे श्रेणीवर्धन झाले. माझे मुलं माझी जबाबदारी हे अभियान राबवून मुलांच्या आरोग्याच्या सातबारा केला. याशिवाय आता जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर म्हणून शालेय विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता आणि सर्वांगीण विकासासाठी त्यांनी दशसूत्री सारखा उपक्रम राबविलाय. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन त्यांची बालस्नेही पुरस्कारासाठी निवड केल्याची माहिती देण्यात आली आहे.